आज आम्ही बनवणार आहोत खुसखुशीत खारीसारखे पूड आलेले शंकरपाळे, जे की जिभेवर ठेवताच विरघळतात. यामध्ये मोहन किंवा सोडा वापरलेला नाही किंवा प्रमाणामध्ये जास्त मोजमाप नाही. चला तर मग सुरुवात करूया. एक किलो मैद्याचे शंकरपाळे बनवण्यासाठी एक वाटी साखर म्हणजे वजनामध्ये अडीचशे ग्रॅम साखर आणि त्याच सेम वाटीने तूप वापरणार आहोत. तूप इथे मेल्टेड वापरायचं आहे, जास्त घट्ट किंवा थिजलेलं असं वापरायचं नाही. तूप घातल्यानंतर आपण त्याच सेम वाटीने पाणी टाकणार आहोत. थोडक्यात म्हणजे एक किलो मैद्याच्या शंकरपाळ्यासाठी एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी तूप हे सगळं मिक्सचर एकत्र करायचं आणि गॅसवर गरम व्हायला ठेवायचं. ह्या सगळ्या मिक्सचरला एक चांगली एक उकळी काढून घ्यायची. ज्यावेळेस पाण्याला उकळी येईल त्यावेळेस गॅस बंद करायचं आणि थंड व्हायला ठेवून द्यायचं. हे मिक्सचर थंड होणं खूप गरजेचं आहे, कारण गरम गरम मिक्सचरमध्ये जर आपण मैदा मळला तर तो गोळा खूप कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळं थंड झाल्यावरच मळून घ्यायचं. आता एक किलो मैदा एका परातीत घ्या, त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाका आणि हळूहळू मिक्सचर करून त्या मैद्याचा एक चांगला घट्ट असा गोळा बनवा. नंतर हा मळलेला गोळा एका ओल्या कापडाने झाकून ठेवा, म्हणजे आपलं जे पीठ आहे ते जास्त कडक होणार नाही आणि गोळे आपले नरम राहतील. तुम्ही इथं पाहू शकता गोळा किती नरम झालेला आहे, त्यामुळे आपल्याला लाटायला सुद्धा जास्त त्रास होणार नाही. नंतर त्याचा एक छोटा गोळा घेऊन मध्यम जाडीची पोळी लाटा आणि चाकूच्या साहाय्याने त्याचे छोटे छोटे शंकरपाळ्याच्या आकाराने कट करून घ्या. अशा प्रकारे इथं मी एका चाळणीमध्ये कट केलेले शंकरपाळे घेतलेले आहे. सोबतच एका साईडला गॅसवर मी तेल तापायला ठेवलं होतं. आता तेल तापले का नाही त्यासाठी आपण एक छोटा शंकरपाळा टाकून बघूया. तो तेलात टाकल्याबरोबर आपला तो शंकरपाळा वरती आलेला आहे, म्हणजे आपलं तेल योग्य प्रमाणात तापलेलं आहे. शंकरपाळे जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा ते हलक्या हाताने फ्राय करत राहा आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत गॅसची फ्लेम थोडी जास्त थोडी कमी अशी करत तळून घ्यायचे. जर आपण कडकडीत गरम तेलामध्ये जर शंकरपाळे तळले तर ते पटकन वरून लाल होतात आणि आतून तसेच कच्चे राहतात, म्हणून कधीही शंकरपाळे तळताना ते मीडियम गॅसवरच तळायचे. अशा प्रकारे परफेक्ट असे खुसखुशीत आणि पूड आलेले शंकरपाळे आपल्या इथे तयार झालेले आहेत. ते एका झारामध्ये काढून चांगलं तेल निथळून आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याचप्रमाणे आपण बाकीचे पण शंकरपाळे थोड्या थोड्या बॅचेसमध्ये तळून घेऊयात. चला तर मग हे खुसखुशीत आणि जिभेवर टाकताच विरघळणारे शंकरपाळे आपण योग्य प्रमाण आणि योग्य तळणीच्या टिप्स वापरून तयार केलेले आहेत. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.